हॅलो नमस्कार सगळ्या ताईंचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आता घरातलं सगळं आवरलं होतं आणि माझी गॅलरी बघा किती सुंदर वाटते ना. आणि सकाळी मस्त छान असं मस्त ऊन पण पडलेलं होतं, कारण असं कवळं ऊन आणि झाडांना कवळं ऊन पाहिजे, थोडीशी दुपारची सावलीही पाहिजे. माझ्या झाडा झाडांना दोन्ही भेटतं, त्याच्यामुळे छान झालेली आहे. तर आता सासूबाई पण आल्या होत्या, आता त्या ना ताट करत होत्या सगळ्यांना जेवायसाठी. तर इकडे ना मी त्यांच्याच रूममध्ये सगळे जेवायला बसलो आणि घरी आले होते पाहुणे. तर आता त्यांचे चालले होते सईसोबत गप्पा. सई आत्तूला दाखवत होती, कारण त्या काका म्हणजे सईचे काकांनी ना तिच्यासाठी छान गिफ्ट आणलं. तर म्हणजे आईंचे भाचे आहे ते, तर ते भाऊ आलेले होते, त्यांनी सईसाठी गिफ्ट आणलं. खूप छान पॅकिंग करून आणलं होतं, पण सईला असं झालं होतं कधी खोलू. आणि हे बघा तुम्हाला आहे ना मी ना नंतरच्या व्हिडिओमध्ये दाखवेल, सई त्याच्यामधून शिकेल पण असं गिफ्ट आहे, खूप छान आहे. सईलाही खूप आवडलं उघडल्यानंतर, म्हणजे तिने गिफ्ट ओपन केल्यानंतर खूप खुश झाली होती ती. त्यानंतर मी सासूबाईंसोबत आले होते मार्केटमध्ये, तर त्यांचंही काम होतं, आमचंही काम होतं थोडंसं. आम्ही सगळे काही कामं आवरली, जास्त काही शूट घेता नाही आलं कारण फोनची बॅटरी होती कमी. आणि त्यानंतर मग त्यांना सगळ्यांसाठी मस्त असे गरमागरम वडापाव आणले आणि मग आम्ही सगळ्यांनी मस्त वडापाव खाल्ले. वडापावचा बेत झाल्यानंतर जो व्हिडिओ येईल तो दुसऱ्या दिवशीचा आहे. तर आता आपल्या साड्यांच्या ऑर्डर चालू झालेल्या, बऱ्याच त्यांनी ऑर्डर केलेल्या आहे, त्यामुळे जेवढं मला जमेल ना तेवढं शूट करत असते आणि तुमच्यासोबत शेअर करते. तर हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. तर सकाळी काही शूट झालंच नाही आणि त्यानंतर मग त्यांच्यासाठी ना तर मिस्टर आणि ते गेले होते त्र्यंबकेश्वरला, तर तुम्हाला मी सांगितलंच होतं मागे. तर त्याच्यानंतरचा हा व्हिडिओ आहे. तर छान मस्त त्यांच्यासाठी मेनू करते, मस्त श्रीखंड पुरी, बटाटे चटणी आणि खिचडी म्हणजे मसाले भात, भजे वगैरे करायचे होते. तर आता मी ना गरम गरम पहिले पुऱ्या करून घेते. श्रीखंड तर आणलं होतं आणि बटाटेही उकडले होते, चटणीही करायची होती. चला तर बघत रहा व्हिडिओ.
चला तर आपली बटाट्याची सुकी भाजी पण झाली, मस्त गरमागरम भजी पण तळून झाली आणि आता जेवण करायला बसायचं होतं. तर म्हणजे जेवायच्या वेळेस भजी वगैरे तळली आणि त्यानंतर पापड वगैरे पण तळले. त्यांना आहे ना खिचडी आवडते, म्हणजे मसाले भात त्यांना रोज लागतोच जेवणामध्ये. तर मग त्यांच्यासाठी मसाले भातही केला. भरपूर म छान असे मेनू झाले होते. आम्रखंड आणलेलं होतं मी पुऱ्यांसोबत. हे बघा मस्त च थोडासाच घातलेला होता मसाले भात. आणि त्यानंतर मग आमचे सगळ्यांचे जेवणं झाले, किचन क्लिनिंग झाली आणि हाही व्हिडिओ येतोय तर दुसऱ्या दिवशीचा आता कंटिन्यू करते. तर समजून घ्या एक दोन दिवस सगळे काही व्हिडिओ एकत्र तुमच्यासोबत शेअर करते, कारण आहे ना म्हणजे माझ्या फोनला पण थोडासा प्रॉब्लेम झाला होता आणि आपल्या साड्यांचीही ऑर्डर आता चालू झालेली आहे ना, त्यामुळे काही जास्त मला शूट घेता पण आलं नाही आणि फोनचा थोडासा प्रॉब्लेममुळेही फोन काल तर थोडासा बंदच पडलेला होता व्हिडिओ अपलोड केल्यानंतर. आणि त्यानंतर हे बघा तर हा आता चतुर्थीचा व्हिडिओ आहे. तर आता मिस्टर तर ड्युटीला गेले होते, आता वाजले होते सायं म्हणजे दुपारचे पाच वाजलेले असेल. तर त्यावेळेस आहे ना ते आले होते वणीचे दर्शन करून, तर गेलेले होते, म्हणजे ते भाऊ एकटेच गेले होते वणीच्या दर्शनाला. तर त्र्यंबकेश्वरला वणीला त्यांना जायचं होतं, कारण ते राहतात सुरतमध्ये, तर जास्त काही येणं होत नाही. ते माझ्या लग्नाला आले होते, त्यानंतर ते आत्ताच आले आणि त्यांना खायचे होते गरमागरम मस्त साबुदाणा वडे. तर मम्मीनं साबुदाणा म्हणजे भिजत टाकलेलाच होता, तर मम्मी मस्त गरमागरम पात ते आल्यानंतर गरमागरम मस्त साबुदाणा वडा केला, मस्त दह्याचं आणि शेंगदाण्याचं असं झिरकं केलं, बट्ट पण म्हणतात त्याला. तर मग आम्ही सगळ्यांनी मस्त साबुदाणा वडा सगळ्यांनीच एन्जॉय केला. तर त्यानंतर मग त्यांना विचारलं काय खायचं आहे, तर ते पावभाजी बोलले आणि मम्मीने पण त्यांना बोलवलं होतं घरी. मग मम्मीने त्या त्या म्हणजे त्यांना मी घेऊन गेले मम्मीच्याकडे आणि मग बहिणींनी मस्त छान अशी कॉफी केली. मम्मी त्यांच्यासोबत गप्पा मारत होती, ते पण म्हणत होते सौरभ भाऊला सुरतला या परत असं. आणि त्यानंतर मी घरी आल्यानंतर पटकन पावभाजीची तयारी केली, त्यामुळे काही जास्त रेसिपी शेअर नाही केली. वेळ झालेला होता, तयारी करायची होती, पावभाजी करायची होती. छान मस्त खूप छान पावभाजी झाली, एकदम टेस्टी झालेली होती. तुम्हाला मागच्या काही व्हिडिओमध्ये मी रेसिपी पण शेअर केली आहे. तर पावभाजी तर आता झाली होती, आता जेवण करायला बसायचं आहे. तर मस्त गरमागरम पाव गरम करून घेते तव्यावरती आणि खरंच खूप छान झाली होती, त्यांनाही खूप आवडली. पुढे ते सांगताच आहे, तर ऐका तुम्हीही.
छान झाली का पावभाजी? चालले आज भाऊ घरी, माझ पावभाजी केली त्यांच्यासाठी. चालले भाऊ आमचे.
मग या सुरत तुम्ही या आता सुरत परत.
<laughs> या लवकर. हो येऊ ना आम्ही, येऊ <laughs> सुरत फिरायला येऊ आम्ही आता.
अहो लास्ट टाइम लास्ट टाइम राहिला जातो सुरत.
हा ना, खूप राहिलं.
हा चला.
हो हो.
काय?
तर आता हा दुसऱ्या सकाळचा व्हिडिओ. हे बघा, आपलं डेकोरेशन गणपती बाप्पांचं सगळ्याच त्यांना खूप आवडलं होतं. पण आता मलाही वाटत नव्हतं की ते काढावं, पण आता दिवाळीचं आवरायचं आहे तर म्हटलं चला आता सगळंच काढून घेऊ. आणि आज हॉलची क्लिनिंग करायची ठरवली होती, तर सगळं डेकोरेशन काढलं. काढताना काही व्हिडिओ काढता नाही आले, कारण सई पण होती आणि सईचे पप्पा होते, शनिवार होता, त्यामुळे मग आम्ही म्हटलं चला आज हॉलची क्लिनिंग करून घेऊ. कारण मग सईचे पप्पा होते, त्यांनी सगळं डेकोरेशन मला काढून दिलं. वरचं सगळं काही त्यांनी जाळं वगैरे पण झटकून दिलं, फॅन वगैरे पुसण्याचं काम त्यांनीच केलं, त्यांची मदत होती, मग पटपट आवरून गेलं माझं. तर सकाळचे आमचे जेवण वगैरे झाल्यानंतर मी सगळं निवांत, म्हणजे दुपारचा वेळ निवांत असतो ना, त्यावेळेस सगळं काही आवरायला काढलं. कारण सगळे एका वेळेस काढलं का खूप धावपळ होते. म्हटलं एक एक रूम एक दिवस एक एक रूमच काढायचा, म्हणजे जास्त धावपळही होणार नाही. इथे आपली सईबाई तिकडे मागे <laughs> खेळता खेळता पडली होती, तिच्याकडे गेले होते बघायला. आणि चला आता माझं तर वरती मिस्टरांनी जाळझटक करून दिली होती, माझी पण पुसपास सोप्यान त्यांची करायची आहे, अजून विंडो त्या वगैरे करायचं बाकी आहे. देवघर तर मी निवांत चवरेल, तुमच्या सगळ्या त्यांचीही आता म्हणजे दिवाळीच्या आवरासवर सगळ्यांचीच चालूच असेल ना, कारण आता दिवाळी काही म्हणजे आठ आठच दिवसावर आलेली आहे. खरेदी, दिवाळीची तयारी, दिवाळीचं घरामध्ये सगळंच आवरावं लागतं, खूप सारी कामं असतात.
दिवाळी म्हटलं का म्हणतात ना दिवाळा <laughs> काढतोय असंच, म्हणजे सगळे घरातलं आवरायचं, जाळझटक, कपडे वगैरे वॉश वगैरे करायचं. तर आत्ता तर मी क्लिनिंगला लागलेली आहे, भरपूर क्लिनिंग अजून बाकी आहे. तर म्हणजे आता तुम्ही आपले साड्यांच्या ऑर्डर वगैरे, थोडंसं घरातलं कामं वगैरे असल्याने मला काही जास्त काही क्लिनिंगला वेळ भेटतच नव्हता. म्हटलं चला आज तर शनिवार आहे, आई मिस्टर सोबतीला, तर पटपट आवरून घेऊ, कारण तुम्हालाही माहिती छोटे बाळ पण आहे घरामध्ये ना, त्यामुळे मग काही जास्त रोजची क्लिनिंग क्लिनिंग तर असतेच. हॉल काही जास्त खराब नव्हता, पण दिवाळीला आपण सगळंच आवरायला काढतो, पूर्ण कानीन कोपरे आपण दिवाळीला घरातले आवरतो. आता एक दोन दिवसानंतर किचन क्लिनिंगही करायची आहे. किचनला खूप वेळ लागतो, म्हटलं एक दिवस पूर्ण निवांत असली की आता सईला पण सुट्ट्या लागेल, तर मग आता किचन क्लिनिंग वगैरे करून घेऊ. आणि मग काय दोन रूम राहिले ते पण एक एक दिवस करता येईल, असं एक एक दिवस होऊन जाईल. कारण आता म्हणजे शुक्रवारी आहे, एकादशीला आपला पहिला दिवस असतो ना, तोपर्यंत घरातली सगळी क्लिनिंग झाली पाहिजे. आणि मग फराळ पाण्याचं काही नाही, तर फराळ पाणी आपण दिवाळीच्या दोन दिवस आधी पण करू शकतो. एका दिवसातही आपण दिवाळीचं फराळाचं करतो, म्हणजे आपण ठरवलं ना एका दिवशी पूर्ण घर क्लीन करायचं तरीही करू शकतो. चला तर आता माझं चालली साफसूफ, जास्त काही व्हिडिओ नाही काढले. चला चला तर सगळ्यांना हाय. तर कालचाच व्हिडिओ सगळं काही कंटिन्यू करते. आणि आज आहे ना आता दिवाळीची सगळ्यांचीच क्लिनिंग चालूच झाली असेल, सगळ्यांच्या आवरासमोर खूप सारी धावपळ, तर प्रत्येकाचंच घरकाम आता सुरू झालेलं, आवरायची खरेदी वगैरे भरपूर काही असतं दिवाळी म्हटले की. तर चला तर आता आज मी ना हॉल क्लिनिंग केलं आहे पूर्णपणे, आणि आपल्या गणपती बाप्पांचं जे डेकोरेशन होतं ना ते काढले, पण असं खूप असं सुंदर सुंदर वाटतंय, असं गणपती बाप्पा असे एकटे एकटे वाटत आहे. तर हे बघा असं, कारण ते असं भरलेलं होतं ना खूप छान वाटायचं. पण मग आता म्हणते की आता खूप दिवस ठेवण्यापेक्षा आता काढून टाकू, आणि आता दिवाळी आहे तर सगळी साफसफाई करायची आहे. तर मग आता मी काढून टाकला, आज पूर्ण वेळ त्याच्यात गेला, जेवढं डेकोरेशन करायला वेळ लागतो ना तेवढाच आपल्याला आव आवरायलाही खूप वेळ लागतो. आणि आता हॉल पण छान मस्त क्लीन झाले, कारण सगळं घरातलं जाळं वगैरे काढले, तरीही थोडीशी ना खिडक्यांचं पूसपास थोडीशी बाकी आहे. पण म्हटले किचन वगैरे आवरू ना तेव्हा पुन्हा एकदा हॉल थोडासा पुसपास करावाच लागेल, आपली जशी रोजची साफसफाई असतेच. तर आज किचन केलेलं आहे, म्हणजे आपलं बे हॉल क्लिनिंग केलेलं आहे. आणि सोफा कवर आणि ते पण मी आता वॉशला टाकले. सोफे थोडेसे सैने खराब केलेले आहे.
तर आज अशा पद्धतीने हॉलची क्लिनिंग तर झाली आहे. आता एक दोन दिवसानंतर किचन क्लिनिंग करायची, त्यानंतर दोन बेडरूम आहे ते पण करायचे. आता बघू, आता सगळं काही आवरा झाल्यानंतर तुम्हाला मी सगळे काही दाखवतच राहणार आहे. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. चला तर मग इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. कसं वाटलं माझी हॉलची क्लिनिंग, कसं वाटलं हॉल, तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चला मग आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर तुम्हा सगळ्यांना बाय बाय. तर छान छान आता व्हिडिओ येणार आहे मस्त दिवाळीच्या फराळ पाण्यांचं वगैरे, क्लिनिंग वगैरे, डेकोरेशन. तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा.